अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. अरे या भ्रष्टाचार बीजेपीचं पहिलं ना, या भ्रष्टाचार बीजेपी सरकारच्या.
आंदोलन सुरू केलेलं आहे, सेल्फी विथ खड्डा आंदोलन सुरू केलेलं आहे. यात आम्हाला हे बघा, हे जे एवढे मोठे जे खड्डे पडले, हे खड्ड्यामध्येच विकासाचं गाडं अडकलेलं आहे आणि हे गाडं काढण्यासाठी मुख्यमंत्री प्रयत्न करत नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी नाशिक दत्तक घेतलं, परंतु फक्त सांगण्यासाठी दत्तक घेतलं, पण त्या ठिकाणी त्यांनी या नाशिकमधले भ्रष्टाचारी नेते दत्तक घेतलेले आहे आणि हे दत्तक घेताना नाशिकच्या रस्त्याच्या मातीला अनाथपण वाढवलेलं आहे आणि हे अनाथपण दूर ढकलण्यासाठी आम्ही सेल्फी विथ खड्डा हे आंदोलन सुरू केलेले आहे आणि सेल्फी विथ खड्डा हा लोकशक्तीचा आवाज आहे आणि हा आवाज आम्ही हा आज सेल्फी काढतोय. उद्या आम्ही या सरकारचं मतपेटीतून फोटो बाहेर काढू, ही आमची अशी एकदम मागणी आहे की जोपर्यंत रस्ता खड्डे लवकरात लवकर केले नाही तर आम्ही हे करूनच दाखवणार आहे आणि यात पूर्ण नाशिक शहराच्या नागरिकांचा सहभाग असावा अशी आम्ही आमच्या शिवसेना पक्षातर्फे जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख यांच्यातर्फे आम्ही मागणी करत आहोत.
नाशिक महापालिकेची इतकी दयनीय परिस्थिती आलेली का त्यांनी या खड्डे बुजवण्यासाठी नाशिक शहराला 17 कोटी रुपयाचा बजेट घातला. ते 17 कोटी आम्हाला जनतेला काळजी वाटते का हे पैसे गेले कुठे? खड्डे आहे तसेच आहे. तर रोज मागे रिक्षावाले, मोटरसायकलवाले पडतात. ते आता शुक्रवारीमध्ये निधन झाले, एक मुलगा, जवान मुलगा गेला आणि ह्या महापालिकेला अजूनही डोळे उघडाना का खड्डे बुजवायला ठेकेदारचा डायरेक्ट संदेश येतो. ठेकेदार म्हणतो का बा मटेरियल नाही आहे. मग हे 17 कोटी गेले कुठे? आणि सर्व भ्रष्टाचारी उमेदवार गोळा करायचं काम फक्त बीजेपीने लावलेलं आहे. भ्रष्टाचार आहे का भ्रष्टाचार?
स्मार्ट सिटीच्या अंतर्गत हे खड्डे जे मोडला संदर्भात काय पावलं उचलले, काय वाटतं?
या महापालिकेला आज एवढी म्हणजे आयुक्ताला आम्हाला काल आमचे जिल्हा प्रमुख, उपनेते, शिवसेनेचे सर्वांनी काल आयुक्तांची भेट घेतली, तरी सुद्धा त्यांचे डोळे उघडाना. तर काय काय बोलावं, शब्द राहिलेले नाहीये जनतेची. तुम्ही बघा, हे सेल्फी खड्डा म्हणजे जनतेला बी त्रास होता.